भाजप फुटीच्या उंबरठ्यावर आहे. भाजप फुटणार आहे. मार्क माय वर्ड, भाजप फुटणार आहे. तुम्ही म्हणजे फडणवीसांची एक कळसूत्री बाहुली आहात. डायरेक्ट समोरच्या उमेदवाराला 5 कोटी 10 कोटीची आमिष दाखवून जर त्याचे फॉर्म मागे घ्यायला लावले जात असतील तर एवढी तरी कशाला करता धडपड? डायरेक्ट ऑप्शन करा ना. पण फडणवीसांना माहिती आहे की निवडणूक हरणारच आहे, पण निवडणूक हरताना त्याचं श्रेय कोणावर, तर एखाद्या येड्या गबाळ्या माणसावर टाकता यावं. तो येडा गबाळा कोण, तर तो Ameet Satam, याच्या पलीकडे काहीच नाही.
राज्यभरातच महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकेवर सर्वांचंच म्हणजेच सर्व पक्षांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याच सगळ्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या आणि नेत्या सुषमाताई अंधारे आपल्यासोबत आहेत. ताई, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. जर आपण एकीकडे बघितलं तर सगळेच पक्ष या निवडणुकीसाठी अगदी शर्थीचे प्रयत्न करतायत, पण एकीकडे असंही चित्र आहे की काही निवडणुका ह्या बिनविरोध होत आहेत. ते संपूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयात आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणाकडे कसं बघताय? कारण एक आपण लोकशाहीचा उत्सव म्हणून निवडणुकांकडे पाहतो.
नाही, ज्या पद्धतीने आता ह्या बिनविरोधचं एक पीक आलेलं आहे, ते पीक जर बघितलं तर लक्षात येतं की एवढा पैसा आला कुठून? हा पैसा ड्रग्जचा तर नाही ना? हा पैसा आलाय कुठून तुमच्याकडे? आणि अशा पद्धतीने जर डायरेक्ट समोरच्या उमेदवाराला 5 कोटी 10 कोटीची आमिष दाखवून जर त्याचे फॉर्म मागे घ्यायला लावले जात असतील तर एवढी तरी कशाला करता धडपड? डायरेक्ट ऑप्शन काढा ना, लिलावात काढा, एक लिलाव मांडा आणि त्या लिलावामध्ये सांगा की हे प्रभाग क्रमांक 1 एवढ्याला, प्रभाग क्रमांक 2 एवढ्याला. कशाला पारदर्शकतेच्या गप्पा मारायच्या? जर तुम्हाला खरंच असं वाटतं की तुम्ही काम केलंय आणि लोक तुमच्या बाजूने आहे, तर तुम्हाला पैसे का खर्चावे लागतायत? तुम्हाला का दहशत निर्माण करावी लागतीये? का तुम्हाला उमेदवाराच्या घराबाहेर अशा पद्धतीने सशस्त्र लोक उभे करावे लागत आहेत? का तुम्हाला उमेदवारांची पळवापळवी करावी लागते, त्यांना धमक्या द्याव्या लागतायत, त्यांना फॉर्म मागे घेण्यासाठी दबाव आणावा लागतो? याचा स्पष्ट अर्थ आहे की तुम्हाला स्वतःलाही माहीत आहे की लोक तुमच्या बाजूने अजिबात नाही. तुमचं जे काही आभासी जग आहे ते फक्त आणि फक्त जाहिरातींमधून निर्माण केलेलं जग आहे.
ताई, एकीकडे आपण लोकशाहीचा उत्सव म्हणून निवडणुकांकडे पाहतो. मुंबईत सुद्धा आता 15 तारखेला मतदान होणार आहे. काय वाटतंय, जर ही अशीच परिस्थिती राहिली तर निवडणुकांचं पुढचं हे भवितव्य कसं असेल? आणि एकूणच जर आपण पाहिलं तर ह्या सगळ्या संदर्भात सतत न्याय म्हणजे
काय असतं माहितीये का ताई, एक चांगला शेतकरी असतो ना, पाऊस पडो अगर न पडो, जातीवंत शेतकऱ्याने पेरायचं असतं. उगवेल नाही उगवेल ते नंतर बघू. आम्ही जातीवंत लढवय्ये आहोत.
यांनी कितीही कूटनीती आणि काहीही केलं तरी लढणं भाग आहे आणि आम्ही लढलं पाहिजे. इतिहासात आमची नोंद आम्ही शस्त्र टाकून पळणारे आहोत अशी होता कामा नये. इतिहासात आमची नोंद लढणारे म्हणून झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही लढणार आहोत. आम्हाला या मुंबईसाठी लढावं लागेल. मुंबई हा आमच्यासाठी सत्तेचा विषय नाहीये. आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा स्मृतिदिवस आहे. म महाराष्ट्राचा, म मराठीचा, म मुंबईचा, म मातोश्रीचा.
ताई, Ameet Satam असतील ते सातत्याने टीका करतात की उद्धव ठाकरेंनी जसा माझा उल्लेख केला त्यावरून त्यांनी संपूर्ण मालवणी जनतेचा अपमान केलेला आहे.
काही नाही, काही नाही. असलं काय उगाचच स्वतःला इतकं महान समजण्याची काही त्यांनी चूक करू नये. मला एवढंच सांगायचं की भ्रमात आहेत, झोपेत असतील तर जागे व्हा. सकाळ झालीये, उठा लवकर, उठा उठा. साटम झोपेतनं उठा लवकर. असले कुठलेही भ्रम आणि अंधश्रद्धा बाळगू नका की तुम्ही म्हणजे फार मोठा समूह. तुम्ही म्हणजे फडणवीसांची एक कळसूत्री बाहुली आहात. कारण फडणवीसांना माहिती आहे की निवडणूक हरणारच आहेत, पण निवडणूक हरताना त्याचं श्रेय कोणावर, तर एखाद्या येड्या गबाळ्या माणसावर टाकता यावं. तो येडा गबाळा कोण, तर तो Ameet Satam आहे, याच्या पलीकडे काहीच नाही.
ताई, एकीकडे जर आपण बघितलं तर निवडणुका असताना अनेक जे पक्षप्रवेश आहेत, आज सुद्धा मनसेचे संतोष धुरी यांचा भाजपमध्ये प्रवेश आहे. एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मात्र हे जे पक्षप्रवेश आहेत ते कुठेतरी वाढत चालले.
काही हरकत नाही. मी काय म्हणते, किती किती घ्यावेत बरं पक्षाने, भाजपने? त्यांना जेवढे शक्य आहेत तेवढे लोक त्यांनी घ्यावे. भाजपला जी विकास किंवा फुगवटा वाटतोय ना, ही फुगवटा हे आरोग्य नाहीये, हा हेल्दीनेस नाहीये, ही सूज आहे. आणि सूज ही आजाराचं लक्षण असतं. भाजप आता आजारी आहे, भाजप फुटीच्या उंबरठ्यावर आहे, भाजप फुटणार आहे. मार्क माय वर्ड, भाजप फुटणार आहे.
भाजप फुटणार आहे असं म्हणत Sushma Andhare आहेत यांनी एक जी बोचरी टीका आहे ती सत्ताधाऱ्यांवर आणि भाजपवर केलेली आहे. त्यामुळे आता आगामी महानगरपालिकेचा निकाल आणि मतदान यानंतर जो निकाल लागणार आहे त्यात नेमकं काय होणार आहे, हे चित्र कसं असणार आहे हे अवघ्या काहीच दिवसात स्पष्ट होईल आणि मुंबईत सुद्धा नेमकी कोणाची सत्ता येणार, महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येणार हे सुद्धा लवकरच स्पष्ट होईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.